पाणी फाउंडेशन आयोजित वॉटर कप स्पर्धेत सहभाग व शासनाच्या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार मोहिमेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी चांदवड येथील नूतन प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात अधिकारी, सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांची संयुक्त बैठक बोलावण्यात आली. व्यासपीठावर तहसीलदार डॉक्टर शरद मंडलिक, गटविकास अधिकारी हिरामन मानकर, लघु पाटबंधारे अभियंता कुमठेकर, तालुका कृषी अधिकारी राजेंद्र साळुंके, पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक दीपक सौंदाणे उपस्थित होते. शासकीय यंत्रणेने प्रभावी लोकसहभाग आणि समन्वयातून जलसमृद्धी साधावी असे आवाहन प्रांताधिकारी सिद्धार्थ भंडारे यांनी यावेळी बोलताना केले.
गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार हा जो फ्लॅगशिप प्रोग्राम आहे याची अंमलबजावणी चांदवड तालुक्यामध्ये करण्यासाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती. आपल्याला चांदवड तालुक्यामध्ये युवा मित्र टाटा ट्रस्ट आणि BGS म्हणजे भारतीय जैन संघटना या दोन सामाजिक संस्थेमार्फत चांदवड तालुक्यासाठी JCB आणि पोकलँड मशीन आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि यासाठी लागणारा जो इंधनाचा खर्च आहे तो शासनामार्फत केला जाणार आहे. यामध्ये यावर्षी पर्जन्यमान कमी असल्यामुळे येणाऱ्या वर्षांमध्ये ही परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी चांदवड तालुक्यातील नाला खोलीकरण आणि जे सुके झालेले जलसाठे आहेत यामधून गाळ काढण्यासाठी आज आपण तालुक्यातील सर्व सरपंच आणि सर्व शासकीय कर्मचारी यांना या ठिकाणी बोलवलं होतं. जास्तीत जास्त ग्रामपंचायतीतील प्रस्ताव आपल्याकडे सादर होतील आणि जास्तीत जास्त लोकसहभाग वाढेल, जास्तीत जास्त शेतकरी हा गाळ आपल्या शेतावर वाहून नेतील याचं नियोजन या बैठकीमध्ये करण्यात आलं. यामध्ये तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी, माझे सर्व शासकीय अधिकारी, सहकारी उपस्थित होते आणि एक आशावाद आहे किंवा अपेक्षा आहे की यावर्षी चांदवड तालुका नाशिक जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त या गाळयुक्त शिवार मोहिमेमध्ये सहभाग घेईल आणि जास्तीत जास्त घनमीटर गाळ हे सर्व शेतकरी लोकसहभागातून वाहून नेतील आणि निश्चितच त्याचा फायदा येणाऱ्या दिवसामध्ये हा चांदवड तालुक्याला मिळेल.
ती निर्माण केलेल्या जमिनीतून चांगलं उत्पन्न घ्यावं यासाठी युवा मित्र संस्था आणि टाटा ट्रस्ट हे दोघंही काम करत आहेत. हा पूर्ण 5 वर्षाचा कार्यक्रम आहे, परंतु यावर्षी जास्ती आपण आणखी कशा पद्धतीनं काम करू शकू आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार आणि त्यांच्याबरोबर झालेल्या करारानुसार आपण यावर्षी जवळजवळ नाशिक जिल्ह्यातल्या 6 तालुक्यांमध्ये 40 लाख घनमीटर गाळ काढण्याचं आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि चांदवडमध्ये आपण आजच्या ज्या बैठकीमध्येच बघितलं की जास्तीत जास्त पद्धतीनं आपण कसा गाळ काढू आणि लोकांना कशा पद्धतीने त्याचा फायदा होईल हे आपण बघणार आहोत.
बैठकीस विस्तार अधिकारी सुनील पाटील, अशोक भोसले, अमर मापारी, विजय धाकराव, अनंत कांदाळकर, सुभाष पुरकर, साईनाथ कोले, बापू जाधव, योगेश ढोमसे, गोरख ढगे, बाळासाहेब ठाकरे, गणेश महाले आदींसह तालुक्यातील विविध गावातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.